हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर इथे मी बनवलेले आहेत अर्धा किलोच्या प्रमाणात खव्याचे गुलाबजामुन. तर आता यामध्ये नुसता खवा न वापरता मी पनीरसुद्धा मिक्स केलेला आहे. तर पहिल्यांदाच अशा पद्धतीचे हे गुलाबजामुन मी ट्राय केले होते आणि खरंच चवीला अगदी अप्रतिम असे झालेले होते. तर ॲक्च्युली करंजी बनवायची होती खव्याची, म्हणून मी अर्धा किलो एवढा शनिवारीच खवा आणलेला होता. तर नंतर तब्येत बरी नसल्यामुळे तो खवा तसाच राहिला होता फ्रीजमध्ये आणि तुळशीच्या लग्नाला पण मग त्याचं काही बनवायचं झालेलं नव्हतं. तर म्हटलं आज आपण गुलाबजामुन तर ह्याचे करूयात जे की पटकन होतात आणि आज थोडीशी वेगळी रेसिपी ट्राय केली. आता खव्याचे गुलाबजामुन आपण फक्त त्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ मिक्स करतो, पण मी त्याचसोबत पनीरसुद्धा यामध्ये ॲड केलेलं होतं. आणि कट केल्यानंतर बघा यामधून आतमध्ये बघा अशी गोळी वगैरे अजिबात न होता अगदी छान एकसारखं आतमधून सुद्धा हे झालेले आहे. तर आणि तळताना मी अगदी डार्क कलरवरती तळलेले आहेत, कारण आतमधून खवा आहे तो कच्चा राहू नये. आणि शक्यतो मला तर गुलाबजामुनचा असाच कलर आवडतो, जो की अगदी पिवळसर न करता असा जो डार्क कलर येतो तो कलर आवडतो. तर इथं मी अर्धा किलो एवढा हा खवा घेतलेला आहे. आता फ्रीजमधून तो तासभर झाला मी बाहेर काढून ठेवला होता, तरीसुद्धा अजून तो एवढा नॉर्मल टेम्परेचरवरती आलाच नव्हता. तर अशा पद्धतीने आता काय करते, याला मी पसरवून ठेवलं थोडं वेळ, म्हणजे तो थोडासा नॉर्मल खवा होईल. आणि खव्याला आता आपल्याला यामध्ये आता पनीर मी घरीच बनवून घेतलेलं होतं. तर अर्धा किलो खवा असेल तर तुम्ही दीडशे ग्रॅम एवढं पनीर यामध्ये ॲड करू शकता. आता हे पनीर मी अंदाजेच बनवलेलं होतं, हे दीडशे ग्रॅम पनीर नाही, कमीच आहे. आणि परत माझ्या लक्षात आलं की पनीर आहे ते थोडंसं आपलं हार्ड झालेलं आहे, म्हणजे खव्यासारखं मऊ नाही. तर हे अगोदर म्हणजे मिक्सरला मी फिरवायला पाहिजे होतं, तर ते माझ्या नंतर लक्षात आलं. पण पनीरमुळे ना ख आपल्या गुलाबजामुनची चव अधि अजूनच अप्रतिम अशी होते, त्यामुळे नक्कीच तुम्ही यामध्ये पनीर टाकून बघा एकदा, कधी असं ट्राय केले नसतील तर. आणि एक चमचा एवढा हे तर फक्त जो बारीक रवा असतो अगदी झिरो नंबरचा तो घेतलेला आहे आणि इथं मैदा घेतलेला आहे. तर एवढा एक कप आहे एवढा मी मैदा घेतलेला आहे. तर मैदा अगोदर थोडासाच टाकला, बाकीचा शिल्लक तसाच ठेवला. आणि बेकिंग पावडर इथं अगदी पाव चमचासुद्धा बघा तुम्ही एवढीशीच टाकलेली आहे, चमचासुद्धा खूप लहान आहे. तर पाव चमचा जो अगदी लहान चमचा असतो त्यातला पाव चमचा एवढी इथं मी बेकिंग पावडर टाकलेली आहे. तर बेकिंग सोडा न टाकता बेकिंग पावडरच इथं टाकायची आहे. जर बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही टाकू नका, पण बेकिंग सोडा मात्र अजिबात यामध्ये टाकू नका, कारण बेकिंग सोड्यामुळे गुलाबजाम आपले आपले जे आहे ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो टाकायचं झालं तर बेकिंग पावडरच तुम्ही यामध्ये टाका. तर ह्याला आता मळून घ्यायचं होतं, पण जे पनीरचे आहे ते मला छोटे छोटे तुकडे त्यामध्ये तसेच वाटले, म्हणून हा जो खवा आहे तो मी म्हटलं आता आपण याला मिक्सरमधनं फिरवून घेऊया. म्हणजे जे आता आपण मळून घेणार होतो ते मळण्यापेक्षा मग हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. मग जे काय पनीर पण यामध्ये टाकलेलं होतं ते सुद्धा बारीक झालं. थोडं थोडं मिश्रण टाकून हे जे आता खव्याचं मिश्रण आहे ते मी ह्याच्यामधून मिक्स म्हणजे फिरवून घेतलं. ॲक्च्युली हे मैदा टाकायच्या अगोदरच करायला पाहिजे होतं, फक्त रवा टाकून, पण त्या जाऊ द्या म्हटलं. तर नंतर लक्षात आलं की ते पनीर त्यामध्ये तसंच दिसतंय, ते काय मिक्स होत नाही, म्हणून मी ते परत फिरवून घेतलं. आणि बघा छान असं हे आता मौसूत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता राहिलेला मैदा पण आहे तो मी यामध्ये असा टाकून घेते. आता मैद्याचं प्रमाण म्हणाल तर तुम्ही शंभर ग्रॅमपर्यंत टाकू शकता, तर किंवा आता जसं लागेल तसं. आता तुमचा खवा कसा आहे ना त्याच्यावर पण डिपेंड राहतं की यामध्ये मैदा किती घालायचा. मिक्सरला पण जास्त फिरवू नका. जर तुम्ही तुमचा खवा मऊसूत असेल आणि पनीर तुम्ही जर वरूनच मिक्स करून टाकलं म्हणजे बारीक करून टाकलं तर मग मिक्सरला फिरवायची गरज नाही, हाताने मळू शकता. पण जास्त पण मिक्सरला फिरवलं, जास्त वेळ चालू राहिला तर मग त्याला तेल सु किंवा तूप सुटू शकतं खव्याला. तर बघा अशा पद्धतीचा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. तर एवढा मैदा मला पुरेसा झाला. तर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर अजून एक दोन चमचे तुम्ही मैदा वाढवू शकता. आता ह्याच्या मी थोड्याच दोन चार गोळ्या करून घेतल्या आणि म्हटलं अगोदर हे तळता येतात का बघावं, नाहीतर मग अजून थोडासा मैदा ॲड करावा लागला असता. तर तेल गरम झाल्यानंतर गुलाबजामुन तळताना नेहमीच बारीक गॅस आपल्याला ठेवावा लागतो. सुरुवातीला तेल गरम होईपर्यंत गॅस मोठा होता आणि नंतर तर खव्याचे गुलाबजामुन प्रत्येक वेळी जरी आपण असं कढईत टाकल्यानंतर थोडेफार खाली चिकटतात, तर ते उलटण्याने किंवा चमच्याने अगोदर असं हलवून घ्यायचं आणि मगच शेवटी आपण झाऱ्याने याला काढणार आहोत. तर हे गुलाबजामुन आता व्यवस्थित येत होते म्हणून म्हटलं आता जे आता राहिलेले सगळे गुलाबजामुन आहेत आता ते मी खाली घेतलं. आता बसून म्हटलं आपल्याला गुलाबजामुन भाजायला बराच वेळ जातो, कारण बारीक गॅसवरती गॅस कुठेही मोठा न करता एकदम कायम एकाच ह्याच्यावर म्हणजे फ्लेमवर बारीक अगदीच जो गॅस पूर्ण बारीक करायचा आणि त्यावरती तळून घ्यायचे. तर थोडेसे मॅम मोठ्याच इथं गोळ्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या गुलाबजामुनची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर न दहा ते अकरा एका वेळेला मी तळून घेते, जास्त पण कढईमध्ये गर्दी केलेली नाही. आणि पहिले तळतायत तोपर्यंत दुसऱ्या गोळ्या म्हणजे दुसऱ्या जो आहेत त्या गोळ्यासुद्धा बनवून होतात. आणि गॅस कुठेसुद्धा मी परत मोठा केलेला नाही, फक्त तेल गरम करून घ्यायचं आणि उलटण्यानं बघा अशा पद्धतीने खाली जे चिकटतात सुरुवातीला ते फक्त असं हलवून घ्यायचं. म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही झाऱ्या वगैरे लावला तर ते गुलाबजामुन असे लगेचच फुटू शकतात, त्यामुळे असं उलटण्यानं जर तुम्ही असं फिरवलं आतून तर गुलाबजामुन चिकटलेले असतात ते सुद्धा निघतात आणि मग फुटत नाहीत. तर व्यवस्थित असे बघा डार्क कलरवरती हे छान तळून घेतले आणि हा बघा असा कलर मी काढलेला आहे. तर गुलाबजामुन खरंच चवीला तुम्ही बघा दोन जे लाईट कलर म्हणजे थोडासा येलोइश कलर काढतात त्यापेक्षा डार्क कलरवरती तळून बघा छान लागतात चवीला. तर अशाच पद्धतीने आता हे सगळे गुलाबजामुन मी तळून झालेले आहेत बघा.
तर सगळ्या गोळ्या बघा अशा डार्क कलरवरती आणि गुलाबजामुन मी थोडे आकाराने मोठे ठेवलेले आहेत, काही छोटे पण झालेत, काही बऱ्यापैकी यावेळी मोठे मी बनवलेले होते. तर आता पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथं हा जो एक ग्लास आहे तर इथं मी आता अडीच ग्लासला पण थोडीशी म्हणजे अडीच ग्लास एवढी साखर घेतलेली आहे. तर असं एखादं तुमच्याकडे पण ग्लास वगैरे असेल तर अंदाजानं तुम्ही घेऊ शकता. म्हणजे सहाशे ग्रॅम एवढी साखर असेल ही अंदाजे, म्हणजे अर्धा किलोला थोडीशी जास्त असेल. तर पाणीसुद्धा मी इथं अडीच ग्लासला थोडंसं कमी टाकलेलं आहे. तर हे दोन ग्लास भरून आणि हे एवढं पाणी टाकलेलं आहे. आता ह्याचा आपल्याला एक तारी वगैरे ह्याला पाक करायचा नाही, तर आपल्याला थोडासा पाक चिकट झाला पाहिजे अशा पद्धतीचा पाक करून घ्यायचा. कारण पूर्ण एक तारी करायला गेलं तर मग गुलाबजामुनमध्ये पाक जात नाही आणि जास्तच पातळ ठेवला तर मग ते गुलाबजामुनला तशी चव लागत नाही, अगदी पानसट असे गुलाबजामुन लागतात. तर यासोबतच मी अशामध्ये दोन वेलची आहे ते पाकामध्ये असं फक्त क्रश करून टाकलेले आहेत यामध्ये, कारण मग वेलचीचा स्वादसुद्धा पूर्ण पाकामध्ये उतरतो. तर आता ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर उकळी आल्यानंतर एक पाच ते सात मिनिट मोठ्या गॅसवरती परत उकळून घेतलं की अंदाजे म्हणजे थोड्या प्रमाणात एवढं प्रमाण असेल तर उकळी आल्यानंतर तुम्ही एक सात ते आठ मिनटं शिजवून घ्या, व्यवस्थित असा पाक शिजतो आणि बऱ्यापैकी पाक पण चिकट झालेला होता आता. तर एक दोन वेळा मी चेक करून बघितलं आणि मला पाहिजे तसा पाक म्हणजे हाताला एकदमच पाण्यासारखा लागला तर मग त्यामध्ये जर गुलाबजामुन टाकले तर ते चवीला एवढे खास लागत नाहीत, म्हणून थोडासा तरी त्याला चिकट म्हणजे तो पाक आहे तो चिकट होऊ द्यायचा. गॅस बंद केलेला आहे. आता गुलाबजामुन थंड झालेले होते आणि पाक गरम आहे, कोणताही एक म्हणजे गरम पाहिजे, एक तर गुलाबजामुन किंवा पाक. तर आता पाक हा भरपूर गरम होता, कारण दोन्ही पण थंड असेल तर मग काय होतं की पाक आतमध्ये जाणार नाही जास्त, आणि दोन्ही पण जास्तच गरम असेल तर मग गुलाबजामुनची टेस्ट पूर्ण बदलते, जास्तच असे मऊसूत वगैरे ते गुलाबजाम होतात. तर दोन्हीतलं एक गरम ठेवलं तरी चालू शकतं. तर यावरती आता असं सगळं मी मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून याला आता असंच ठेवून देणार आहे साईडला एक चार तासापर्यंत. तर नंतर मुलं शाळेतून येतात साडेचार वाजता, तोपर्यंत तरी याला कोण हात लावणार नव्हतं. आता राहिलेलं किचन वगैरे आता जे काय आहे ते मी आवरून घेतलं. तर गुलाबजामुन हा एक सगळ्यात सोपा पदार्थ असेल की ज्यामध्ये जास्त पसारा पडत नाहीत किंवा भांडीसुद्धा जास्त भरत नाहीत. तर हा दिवाळीतला मैदा उरलेला आहे आणि रवा आहे तो, आता हे दोन्ही पण मी फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे मैद्याला कशी वरती ठेवले की लगेच जाळी लागते आणि रव्यालासुद्धा.
आणि तसे शे तेल आता मी थोडंसं जास्तच टाकलेलं होतं, कारण शेवचे लाडूसुद्धा करायचे आहेत. बघूया आज होत आहेत का नाही, तर उद्या ते करायचे होते, कारण दिवाळीनंतर परत लाडू म्हणजे लक्ष ह्याला तुळशीच्या लग्नाला करायचे होते, पण ते झालं नाही. त्यामुळे म्हटलं आता आता बघू उद्या टाईम भेटला तर मग ते उद्या करून शेवचे लाडू आहेत ते करायचे होते. तर बघा नंतर अजून एक अधूनमधून असं हलवून ना खालीवर केलं की जे वरचे गुलाबजामुन आहे ते खाली जातात आणि ते सुद्धा पाकामध्ये मग छान मुरले जातात. तर झाकण ठेवल्यामुळे पाक आतमध्ये.